आज हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. विविध प्रश्नांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज उत्तर देतील. आज अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा होणार आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांची आज पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. अर्थसंकल्प अधिवेशनाची तारीख आज जाहीर होणार आहे. मुंबईमध्ये अर्थसंकल्प अधिवेशन होणार आहे आणि या सगळ्या संदर्भात आज पत्रकार परिषदेतून घोषणा होण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. अक्षय कुडकेलवार आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. अक्षय, अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस, नेमके कोणकोणते मुद्दे समोर येताना पाहायला मिळतील आणि सत्ताधारी आणि विरोधक यांची पत्रकार परिषद नेमकी कधी होणार आहे?
ऋतुजा, आपण जर बघितलं तर आज सकाळच्या सुमारास अंतिम आठवडा प्रस्तावावरती सुरुवातीला चर्चा सुरू होईल, कारण आपण बघतोय काल उशिरा अंतिम आठवडा प्रस्ताव विधिमंडळामध्ये आला आणि त्यावरती चर्चा सुरू झाली होती. अंतिम आठवडा प्रस्तावावरती आज ज्यावेळी चर्चेला सुरुवात होणार आहे त्यावेळी या एकूणच कमी दिवसाच्या अधिवेशनासंदर्भात विरोधकांकडून आक्षेप याला घेतला जाईल आणि सरकारवरती आरोप केला जाईल. हे विधिमंडळात घडेल तर विधिमंडळाच्या पायऱ्यावर देखील आज विरोधकांच्या माध्यमातून वेगवेगळी आंदोलनं केली जाणार आहे. यासोबतच आपण बघतोय की आजच येतं अधिवेशन जे असणार आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशनाची तारीख आज जाहीर केली जाणार आहे. यासोबत हे सगळं कामकाज पार पडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सभागृहामध्ये निवेदन, अर्थातच सभागृहातल्या सगळ्या प्रश्नाला आणि समारोपीय भाषण ज्याला म्हणतो अधिवेशनाचं, ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं पार पडेल आणि त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेतली जाईल. सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून या विधानसभा अधिवेशनात नेमकं जनहिताचे कुठले मुद्दे चर्चिले गेले किंवा कुठले विधेयक जे आहे ते मंजूर झाले, काय चर्चा झाली याबाबतची माहिती दिली जाईल आणि येत्या काळात सरकारची रूपरेषा कशी असणार आहे याबाबतची माहिती दिली जाईल. तर विरोधकांच्या माध्यमातून सरकार कुठे कमी पडलं याबाबतचा हल्ला सरकारवरती चढवला जाईल. पण सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं ऋतुजा, तर या संपूर्ण विधिमंडळ अधिवेशनामध्ये एक बाब आपल्याला प्रकर्षानं जाणवली, ती म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तरीही अद्यापपर्यंत खातेवाटप झालं नव्हतं आणि दुसरीकडे संख्येनं कमी असलेल्या विरोधी पक्षांकडनं विरोधी पक्ष नेतेपदासाठी कुठेही दावा केला नव्हता. एकूणच आपण ज्या पद्धतीने बघत होतो की शक्यता वर्तवली जात होती, संख्येनं जरी विरोधी पक्ष कमी असला तरी ते अध्यक्षाकडे विरोधी पक्ष नेतेपदासाठी दावा करतील आणि या विधिमंडळाला अध्यक्ष काय निर्णय घेतात विरोधी पक्ष नेते संदर्भात हे आपल्याला आपण याकडे लक्ष ठेवून होतो. मात्र कुठल्याही विरोधी पक्षाकडनं विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेतेपदासाठी विचारणा करण्यात आली नाही किंवा काँग्रेसची तर वेगळीच परिस्थिती बघायला मिळाली. विधिमंडळामध्ये अद्यापपर्यंत काँग्रेसचा विधिमंडळाचा गटनेता कोण आहे हे देखील निवडण्यात आलं नव्हतं. अशा परिस्थितीत कुठेतरी समन्वयाचा अभाव महाविकास आघाडीमध्ये आणि विशेषतः काँग्रेसमध्ये आपल्याला बघायला मिळाला. तर बिना खात्याचं संपूर्ण अधिवेशन म्हणजे एक हाती हे अधिवेशन असं म्हणता येईल आपल्याला की देवेंद्र फडणवीस यांनी चालवलं, त्यांनीच या अधिवेशनात मुख्यमंत्री म्हणून सगळ्या प्रश्नांना उत्तरं दिली. त्यामुळे जे इतर मंत्री होते ते मंत्री फक्त मंत्र्यांच्या बाकावर, सत्ताधाऱ्यांच्या बाकावर बसण्याच्या क्रमानुसार मंत्री होते. मात्र मंत्र्यांकडनं तितके कुठलीही महत्त्वाची प्रश्न, कारण खातेच नसल्यामुळे त्यांना उत्तरं देता आली नाही. आज शेवटचा दिवस आहे, अपेक्षा करूयात की शेवटच्या दिवशी खातेवाटप जाहीर होईल. मात्र तसं होतानाचं चित्र दिसत नाही. मोठी रस्सीखेच खातेवाटपावरनं देखील महायुतीत आहे आणि आज या बिना खात्याच्या मंत्रिमंडळाचं अधिवेशन आणि विरोधी पक्ष विधानसभा विरोधी पक्ष नेत्याच्या अधिवेशनाचा समारोप आज सायंकाळच्या सुमारास होईल.
निश्चित, त्यामुळे अनेक अर्थाने आजचा दिवस महत्त्वाचा आहे.
ऋतुजा.
घडामोडींसंदर्भात माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.